नवऱ्याचे 20 रुपये वाचवायला गेले आणि माझंच नुकसान होऊन बसलं. त्याआधी इथं बघा, मी सकाळी नाश्त्यामध्ये मस्त असा शिरा केला होता. सो आज आहे गुढीपाडवा. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाचे खूप सारे शुभेच्छा. गुढीला आपण जे साखरेचा हार घालतो ना, तेच इथं मी बनवायला घेतलं होतं. पण खरं तर सगळं काही व्यवस्थित चाललं होतं, एवढं सगळं चांगलं चाललं होतं, मी एवढे मेहनतीने करत होती, पण त्यात माझ्याकडून एक चूक झाली. ते म्हणजे की मी लो फ्लेमवर ते ठेवून गेले आणि दोरा शोधत बसले होते. आणि पांढरा दोरा ना मी एका डब्यामध्ये ठेवला होता आणि तो डबा बघून कुठेतरी टाकला होता. सो मग मी तेच शोधत बसले होते आणि तोपर्यंत इकडे जळून बसला. मला इतका राग येत होता ना, मी एवढी मेहनत केली पण त्या मेहनतीचा काहीच उपयोग झाला नाही. पण तुम्ही अशी चूक करू नका, म्हणजे की हे करताना तिथंच थांबा. त्यानंतर ना आज मी मस्त पुरी आणि भाजी केली होती. भाजी तर ह्यांनीच केली होती आणि मी मस्त अशा पुऱ्या केल्या. तर ही पुरी ना मी गव्हाच्या पिठाची केली. ह्याच्यामध्ये ना रवा टाकायचा, जेणे की ना पुरी एकदम खुसखुशीत होतात आणि खूप टेस्टी होतात. आणि मोड आलेली मटकीची भाजी केली होती. असा होता आजचा बेत. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.